दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या गटाचा सव्वीसावा वर्धापन दिन सोहळा मंगळवारी दहा जून रोजी पुणे येथील श्री छत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या सोहळ्यासाठी सोलापूर शहरातील विविध भागातील शेकडो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसह इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे पदाधिकारी आणि मित्र परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातून पुण्याकडे सर्वजण रवाना झाले.
हे शॉट भेटलं असतं. कुठलं हे? हे काय शॉर्ट मध्ये आहेच नाही.
प्रारंभी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पुण्याला जाणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी वाहन, चहा, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. विशेषतः महिला भगिनी मोठ्या संख्येनं या सोहळ्यासाठी सहभागी झाल्या होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह आमदार, खासदार, राष्ट्रवादीचे प्रमुख नेते यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. दरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो, अजित पवार तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा अजितदादा अशा जोरदार घोषणा दिल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापनाचा दिवस सोलापूर तमाम सोलापूर शहरातून राज्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेले सव्वीस वर्ष झालं कशा पद्धतीनं लोकाभिमुख कार्य केलेलं आहे हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. स्वर्गीय माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज आम्ही या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आणि पुणे बालेवाडी या ठिकाणी जो राष्ट्रवादी पक्षाचा सव्वीसावा वर्धापनाचा मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यासाठी असंख्य असे कार्यकर्ते घेऊन आम्ही पुणे बालेवाडी म्हाळुंग या ठिकाणी जात आहोत. तमाम राज्यांना गेल्या सव्वीस वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जी विविध भूमिका अजितदादाच्या माध्यमातून पक्षाने निभावलेली आहे, जनसामान्यांसाठी केलेलं कार्य असेल, शेतकऱ्यांसाठी केलेलं कार्य असेल, माता भगिना महिलांसाठी केलेलं काम असेल, त्याच पद्धतीनं युवक विद्यार्थी यांच्यासाठी केलेलं कार्य असेल, वंचित दीन दुबळे सर्व घटकासाठी केलेलं कार्य असेल, हे आपण तमाम जनतेने तमाम महाराष्ट्रांना अजितदादांनी केलेलं विकासाभिमुख काम पाहिलेलं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. महाराष्ट्रातील जनतेनं लोकसभेच्या निवडणुका अजितदादांच्या नेतृत्वाखाली पाहिलेला आहे, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पाहिलेला आहे. त्याच पद्धतीनं घवघवीत यश असं विधानसभेला देखील अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं संपादित केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आता होऊ घातलेल्या निवडणुका या होणार आहेत. मी आपल्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतोय आणि आवाहन करू इच्छितो, अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळालेलं आहे, तसं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादीतील इथल्या स्थानिक नेतृत्वाला आपण संधी द्यावं आणि राष्ट्रवादीतील जे सर्व सहकारी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीला सामोरे जाणार आहेत त्यांना घवघवीत आपण पाठीशी त्यांचा आशीर्वाद द्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि ज्या पद्धतीनं बारामतीचा विकास आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी केलेला आहे, त्या धर्तीवर सोलापूर शहराचा देखील विकास बारामती सारखा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसताना या अभिवचन देतो. आणि तमाम सोलापूर शहरवासियांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना सव्वीसाव्या वर्धापन दिनाचं मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यावेळी जिल्हा उपाध्यक्षा रुक्मिणी जाधव, शहर सचिव लक्ष्मी पवार, सुनीता बिराजदार, शहर मध्य विधानसभा सचिव मीना जाधव, विधानसभा अध्यक्षा शोभा गायकवाड, सहचिटणीस प्रमिला स्वामी, सहचिटणीस संगीता गायकवाड, आयशा नदाफ, पूजा कुंशीकर, निर्मला नदाफ, खातून नदाफ, रजनी म्हेत्रे, सोनी वर्जन, सावित्री मोरे, ललिता ननवरे, संतोष गायकवाड, जयेश जाधव, हरीश तेलगू, अमोल लकडे, सुहास जाधव, स्वप्नील जाधव यांसह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.